नमस्कार, नेहमीचं तेच ते जेवण जेवून कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने चटपटीत झणझणीत चमचमीत असा भात बनवून बघा. अतिशय चविष्ट असा हा भात तयार होतो. एकदा खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही असा हा भात तयार होतो. तर आज आपण इथे मस्त चमचमीत असा भात बनवणार आहोत. हा भात बनवायचा असेल तर तुम्ही शिल्लक भाताचा सुद्धा बनवू शकता. इथे माझ्याकडे शिल्लक भात नव्हता, त्याच्यामुळे गरम भाताचा वापर करून इथे आपण एका ताटामध्ये भात पसरवून अशा पद्धतीने आपण मोकळा करून घेणार आहोत. तर इथे मी भात मोकळा करून घेणार आहे. जर तुमच्याकडे भात शिल्लक असेल अशा पद्धतीने तुम्ही मोकळा करून घेऊ शकता. तर इथे भात तुम्हाला जेवढा बनवायचा आहे तेवढा तुम्ही एका ताटामध्ये भात घेऊन अशा पद्धतीने मोकळा करून घेऊ शकता. थंड होईपर्यंत आपण इथे एक वाटण तयार करून घेणार आहोत. पंधरा ते वीस आपण इथे छोट्या मोठ्या असे लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक छोटा आल्याचा तुकडा, एक टोमॅटोचा वापर करणार आहोत. जेवढा भात बनवाल तेवढा तुम्ही टोमॅटोचा वापर करायचा आहे. तर आपण दोन ते तीन माणसांसाठी हा भात बन बनवणार आहोत, त्याच्यासाठी आपण इथे एक टोमॅटोचा वापर केलेला आहे. तर इथे आता वाटण छान बारीक असं वाटून झालेलं आहे. इथे आपण पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाहीये. पण फोडणीपुरतं तेल गरम करून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तमालपत्राचा वापर करणार आहोत, म्हणजे तेजपत्ता. तर इथे आपण दुसरा कोणताही खडा मसाल्याचा वापर न करता फक्त तेजपत्ताचा वापर केलेला आहे. आणि दोन पातळ उभे चिरून घेतलेले कांदे. कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा हा पातळ उभा चिरून घ्यायचा म्हणजे पटकन तळला जातो. तर इथे आता कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला कांदा छान परतवून घ्यायचा आहे. कांदा छान परतवून झालेला आहे. कांदा परतवताना गॅसची फ्लेम थोडी मोठी ठेवली तर पटकन हा कांदा छान लालसर परतवून घेता येतो. तर इथे आपण लालसर होईपर्यंत आपण कांदा छान परतवून झालेला आहे. आणि आता आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपण आता कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत. लक्षात ठेवा, आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे टोमॅटो, लसूण आणि आलं, त्यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर न करता हे वाटण अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे आता कांदा परतवून झाल्यानंतर आपण टोमॅटोचं वाटण जे तयार करून घेतलेलं आहे ते आपण आता कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत. एकदा अशा पद्धतीने नक्की हे हा भात बनवून बघा, अतिशय चविष्ट असा भात तयार होतो. तर इथे आता तेल सुटेपर्यंत आपल्याला कांदा आणि टोमॅटो छान परतवून घ्यायचा आहे. आणि टोमॅटो तेल सुटेपर्यंत परतवून घेतला म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आता कांदा आणि टोमॅटो आपण एकजीव होईपर्यंत आपण परतवून झालेला आहे. तर इथे आपण हिरव्या मिरच्या तिखट वापरलेल्या आहेत, अशा उभ्या चिरून घ्यायच्या म्हणजे छान अशी चव येते. तर इथे मी दोन ते तीन हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरव्या मिरचीचा वापर करू शकता.
तर इथे आता आपण मिरच्या कांदा आणि टोमॅटोमध्ये परतवून झालेले आहेत. आपण इथे आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. पावडर मसाल्यांमध्ये आपण गरम मसाला आपण एक चमचा वापरणार आहोत. मी एक चमचा चिकन गरम मसाला वापरलेला आहे आणि लाल तिखट मिरची पावडरचा वापर करणार आहोत. लाल तिखट मिरची पावडर एक चमचा. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला हे मसाले छान परतवून घ्यायचे आहेत. तर इथे आता पावडर मसाले आपण कांदा टोमॅटोमध्ये परतवून झालेले आहेत. हे मसाले परतवताना गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला पावडर मसाले परतवून घेणार आहोत. तर इथे आता पावडर मसाले आपण परतवून झालेले आहेत. मसाले मस्त परतवून झाल्यानंतर आपण दोन अंडी एका बाउलमध्ये मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घेतलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता अंडी व्यवस्थित अशी मिक्स करून झाल्यानंतर आपण इथे आता मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. इथे आता मसाल्यामध्ये आपण ही अंडी आहे ती आपण आता व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा भात तयार होतो. नक्की एकदा अशा पद्धतीने हा भात बनवून बघा. तर इथे आता अंडी व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहेत. अंडी मिक्स करून झाल्यानंतर इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. मीठ आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर मसाला आपण एकदा ढवळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला इथे म मीठ आणि कोथिंबीर आपण परतवून घेणार आहोत. मीठ आणि कोथिंबीर आपण इथे परतवून झाल्यानंतर आपण इथे आता मोकळा करून घेतलेला भात आहे तो आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही शिल्लक राहिलेल्या भातापासून सुद्धा हा भात बनवू शकता. माझ्याकडे भात शिल्लक नव्हता म्हणून मी इथे गरम भात करून हा आपण थंड करून झाल्यानंतर आपण मोकळा करून झाल्यावर मसाल्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता मसाल्यामध्ये हा भात आपण व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत. फ्लेम स्लो ठेवून आपल्याला मसाल्यामध्ये हा भात व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे आता मसाल्यामध्ये भात मिक्स करून झालेला आहे. वरून बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करायचा आहे आणि दोन ते तीन मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून स्लो गॅसवर वाफ देणार आहोत. तर इथे आता झाकण ठेवणार आहोत आणि दोन ते तीन मिनिटांसाठी वा भाताला आपण वाफ येऊ द्यायची आहे. तोपर्यंत आपण उकडून घेतलेली अंडी आहेत ती अशा पद्धतीने आपण कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण सर्व अंडी कट करून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला जर छोटे तुकडे करून घ्यायचे असतील तर तुम्ही अंड्याचे छोटे तुकडे करून सुद्धा घेऊ शकता.
तर इथे आपण आता अशा पद्धतीने सर्व अंडी अंड्याचे तुकडे करून झालेले आहेत. एका फ्राय पॅनमध्ये आपण एक चमचाभर बटरचा वापर करणार आहोत. बटरमुळे छान अशी चव येते. बटर आवडत असल्यास वापरू शकता, नसेल आवडत तर तेलाचा वापर केला तरीसुद्धा चालेल, पण बटरमुळे छान अशी चव येते. तर इथे आता बटर आपण गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवून मेल्ट करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे. पाव चमचाभर आपण इथे लाल तिखटाचा वापर केलेला आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि जी गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण बटर व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण मीठ आणि लाल तिखटाचा वापर केलेला आहे. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला अंडी व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला अंडी व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहेत. तर अगदीच कधीतरी जेवणाचा कंटाळा आला तर अशा पद्धतीने तुम्ही ही अंडी फ्राय करून घेऊ शकता. म्हणजे चपातीबरोबर, ब्रेडबरोबर सुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट अशी ही अंडी तयार होतात. तर इथे आपण आता एक बाजू छान अंड्याची परतवून झालेली आहे आणि आपण आता पलटी करून घेणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही फ्राय केलेली अंडी तयार होतात. तर इथे आपण आता गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवून आपण दोन्ही बाजूने छान खरपूस अशी तळून घेणार आहोत. तर इथे बटर आवडत नसेल तर तुम्ही तेलाचा वापर करू शकता, पण एकदा बटरमध्ये अशा पद्धतीने ही अंडी तळून बघा, अतिशय चविष्ट लागतात आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच अशा पद्धतीने जर भात बनवून दिला तर नक्कीच दोन घास जास्त जेवतील असा हा भात तयार होतो. तर इथे आता दोन्ही बाजूने छान अंडी आपण तळून झालेली आहेत आणि आता आपण ती भातावर ठेवणार आहोत. इथे आता अंडी तळून झालेली आहेत आणि आता गॅस बंद करायचा आहे. इथे पाहू शकता भात पण छान आपला वाफवून झालेला आहे. भात आपण आता एकदा ढवळून घेणार आहोत. मस्त सुगंध असा दरवळत आहे. एकदा अशा पद्धतीने नक्कीच हा भात बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला भात व्यवस्थित असा ढवळून घेणार आहोत. भात ढवळून झाल्यानंतर आपण जी फ्राय करून घेतलेली अंडी आहेत ती आपण आता भातावर ठेवणार आहोत. सुरुवातीला जर अंडी आपण भातामध्ये मिक्स केली तर मग त्याचा जो पिवळा बलक असतो तो भातामध्ये मिक्स होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपण अंडी थोडीशी बटरमध्ये आपण फ्राय करून घेतलेली आहेत आणि अशा पद्धतीने आपण भात छान वाफवून झाल्यानंतर अशा पद्धतीने आपण भात भातावर ही अंडी ठेवून देणार आहोत. तर अगदी दोन मिनिटासाठी आपण भात वाफवून घेतलेला आहे आणि इथे मस्त चमचमीत चटपटीत असा अंडा राईस तयार करून झालेला आहे. नक्की एकदा अशा पद्धतीने हा अंडा राईस बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर इथे अंडा राईसबरोबर तुम्हाला कच्चा कांदा आणि लिंबू आवडत असल्यास तुम्ही वापरू शकता. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.